जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी येथील श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित श्रीमती अक्काताई रामगोंडा पाटील कन्या महाविद्यालय इचलकरंजी येथे शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसचा वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ आणि विविध गुणदर्शन कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध फिंद्री या कादंबरीच्या लेखिका माननीय डॉक्टर सुनीता बोर्डे खडसे या उपस्थित होत्या. स्त्रियांच्या आयुष्यातील संघर्ष, आयुष्यामध्ये काहीतरी मिळवण्यासाठी त्यांना करावा लागणारा त्याग आणि त्यांच्या पाठीशी उभा राहणारा समाज याचं वर्णन त्यांनी आपल्या मार्गदर्शनांमधून केलं. सर्व विद्यार्थ्यांना आदर्श वाटावा असा त्यांचा जीवन प्रवास त्यांनी उलगडून दाखवला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे आजीव सेवक व कोल्हापूर रत्नागिरी सिंधुदुर्गचे विभाग प्रमुख माननीय श्री श्रीराम साळुंखे सर उपस्थित होते. त्यांनी उपस्थित सर्व विद्यार्थिनींना या कार्यक्रमासाठी शुभेच्छा दिल्या. महाविद्यालयामध्ये झालेल्या बदलांचं कौतुक केलं. असे कार्यक्रम महाविद्यालयामध्ये एक नवीन ऊर्जा निर्माण करतात, सर्व विद्यार्थ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण करतात, असं प्रतिपादन त्यांनी यावेळी बोलताना केलं. या कार्यक्रमाच्या स्वागताध्यक्ष माननीय प्राध्यापक संगीता पाटील यांनी शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये महाविद्यालयात घेतलेल्या गेलेल्या सर्व कार्यक्रमांचं अहवाल वाचन केलं. जिमखाना विभाग प्रमुख डॉक्टर सविता भोसले यांनी जिमखाना विभागाचे अहवाल वाचन केलं. कार्यक्रमाचं स्वागत आणि प्रास्ताविक महाविद्यालयाच्या प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर त्रिशला कदम यांनी केलं. यावेळी माननीय श्री संजय खूळ, सदस्य महाविद्यालय विकास समिती, माननीय श्री सुभाष बलवान, सदस्य महाविद्यालय विकास समिती, कार्यालयीन अधीक्षक माननीय संजय गुजर, अंतर्गत गुणवत्ता हमी कक्षाच्या प्राध्यापक वर्षा पोद्दार उपस्थित होते. कार्यक्रमांमध्ये महाविद्यालयातील गुरुदेव कार्यकर्ते असणाऱ्या रेखा माळी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांच्या भगिनी श्रीमती विमल माळी यांनी महाविद्यालयास दिलेल्या देणगीमधून स्मार्ट क्लासरूमचं उद्घाटन करण्यात आलं आणि त्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी एस सी महाविद्यालयाचे प्राचार्य एस के खाडे, शिक्षण महर्षी बापूजी साळुंके हायस्कूलचे मुख्याध्यापक बिरणाये सर, गर्ल्स हायस्कूलच्या मुख्याध्यापिका पाटील मॅडम उपस्थित होत्या. याशिवाय माननीय श्री अनिल कुंभार मैत्री फाउंडेशनचे श्री चंद्रप्रकाश छाजेड, वाहिदा नेचकर, माननीय श्री विजय मगदुम, Win Infotech Jaysingpur, Trupti Pagare, professor doctor Trishala Kadam, Sangeeta Patil, ग्रंथपाल मिनाज नायकवडी यांनी महाविद्यालयाचा देणगी दिल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. दुपारच्या सत्रामध्ये विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम पार पडला. यामध्ये विद्यालयातील विद्यार्थिनींनी विविध नृत्य प्रकार सादर केले.
संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन महाविद्यालयातील वरिष्ठ व कनिष्ठ विभागातील सर्व गुरुदेव कार्यकर्ते, प्रशासकीय सेवक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन स्वाती हाळवणकर, अंकुश कुरणे यांनी केलं, तर आभार सांस्कृतिक विभाग प्रमुख अनिता आंबोकर यांनी मानलं. यावेळी महाविद्यालयातील सर्व गुरुदेव कार्यकर्ते, पत्रकार बंधू भगिनींनी, महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थिनी, प्रशासकीय सेवक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थिनी बहुसंख्येने उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी राहुल भोळे, इचलकरंजी.
आणि त्यामुळे ही संस्था नक्कीच नावारूपाला आलेली आहे आणि अजूनच ती नावारूपाला येईल यात शंका नाही. सर, मी अत्यंत नम्रपणे सांगू शकते की सांगू इच्छिते हे सगळं पाहिल्यानंतर, हे सगळे अहवाल ऐकल्यानंतर की या देशाचा, प्रामुख्याने महाराष्ट्राचा आणि त्यातही पश्चिम महाराष्ट्राच्या शिक्षणाचा इतिहास ज्यावेळी लिहिला जाईल त्यावेळी पश्चिम महाराष्ट्रातल्या दोन संस्था ज्या आहेत त्यांचं नाव न घेता पुढे जाताच येणार नाही. त्यातली एक आहे ती रयत शिक्षण संस्था आणि दुसरी आहे ती विवेकानंद शिक्षण संस्था. एकदा तुमच्याच संस्थेसाठी जोरदार टाळ्या. मगाशीच माझा परिचय त्यांनी करून दिला, त्या तुमच्या प्राध्यापिका आहेत, पण त्यांचा परिचय मी करून देते की त्या माझ्या मैत्रीण आहेत आणि अशा एन सी सीच्या माध्यमातून माझ्यासोबत सतत असलेल्या प्रमिला मॅडम यांनी परिचय करून दिला आणि त्यांनी सांगितले की माननीय प्राचार्य.
उपस्थित राहिले, आपल्याला मोलाचं मार्गदर्शन केलं, प्रोत्साहन दिलं, कौतुक केलं, तर त्याबद्दल महाविद्यालयाच्या वतीने त्यांचे हार्दिक आभार. आजच्या प्रमुख वक्त्या माननीय डॉक्टर सुनीता बोर्डे खडसे मॅडम, बहुचर्चित फिंद्री अशा या कादंबरीच्या त्या लेखिका आहेत, कव कवयित्री आहेत आणि त्यांनी आपल्याला हसत खेळत खूप काही चिमटे घेत चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलेलं आहे. आयुष्यामध्ये.
श्रीमती विमल शांताराम माळी मॅडम, तसंच व्यासपीठावर उपस्थित असणारे आपल्या संस्थेच्याच डॉक्टर बापूजी साळुंखे हायस्कूलचे मुख्याध्यापक आदरणीय बिरनाळे सर, त्याचबरोबर मला वाटते नुकतंच येऊन गेलेले एस सी कॉलेजचे प्राचार्य हाडे सर, व्यासपीठावर उपस्थित असणारा सर्व प्राध्यापक वर्ग, समोर उपस्थित असणारे आमच्या महाविद्यालयाचे आजी माजी सर्व गुरुदेव कार्यकर्ते, विद्यार्थी विद्यार्थिनी, सर्व पत्रकार बंधू आणि बंधू भगिनी. तर मगाशीच प्रमुख पाहुण्यांनी माझी ओळख करून देताना मी
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.